मुक्याने बोलले गीत ते जाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे,
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी.
कोणी कुठे बांध.
तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण बॅकग्राऊंड डाउनलोड करून घेणार आहे. त्यासाठी मी पिंटरेस्ट ओपन केले आणि पिंटरेस्टवरती, तर मित्रांनो, पिंटरेस्टवरती तुम्हाला खूप सारे बॅकग्राऊंड्स फ्रीमध्ये भेटतील आणि खूप भारी भारी बॅकग्राऊंड्स असतात पिंटरेस्टवरती. पण आता इथं बॅकग्राऊंड डाउनलोड करणार आहे. तर ही इमेज आहे आणि ही इमेज, या दोन इमेज मी डाउनलोड करत आहे. इथून डायरेक्टली तुम्ही डाउनलोड करू शकता. जर डाउनलोडचं ऑप्शन येत नसेल तर आपल्या पिंटरेस्टवरती लॉग इन करून घ्यायचं आहे. आणि ही तिसरी एक PNG आहे, ती पण मी डाउनलोड करून घेतो आहे. ओके, तर मित्रांनो, आपण बघणार आहे की आपण बॅकग्राऊंड कसा क्रिएट केला. तर आपण हे बघितलं की या आपण PNG file download केलेला आहे, तर त्याला मी इथे ॲड करतोय. ॲड केल्यानंतर आपली दुसरी PNG आहे ती डाउनलोड करतोय, ही JPG file. या दोन फाईली इथे ॲड केलेल्या आहेत मी. आता आपल्याला याला मर्ज करायचं आहे. मी ॲडजस्टमेंट करून घेतो. ॲडजस्टमेंट केल्यानंतर आपल्या बॅकग्राऊंड लेअरमध्ये घ्यायचं आहे इथं. ओके, बॅकग्राऊंड लेअरमध्ये घेतल्यानंतर आपल्याला आता ॲडजस्ट करायचं आहे. तर मी इथं थोडासा ब्लेंड मोड चेंज करतोय, त्याचा कोणता परफेक्ट दिसतोय तो बघतोय. आणि ओके, दोन्ही लेअर सिलेक्ट करून मी थोडंसं वरती घेतोय, जेणेकरून तो जो ऑरेंज कलरचा जो इफेक्ट आहे तो आपल्या फोटोच्या पाठीमागे यावा यासाठी. त्यासाठी मी इथं आपलं AI generative fill option चालू करतोय आणि खाली आपल्याला थोडीशी जागा राहते, त्यात आपण जनरेटिव्ह फिल ऑप्शनने ॲड करून सिलेक्शन टूलमध्ये सिलेक्शन करतोय की जनरेटिव्ह फिल आणि ऑटोमॅटिक बॅकग्राऊंड चेंज होऊन जाईल. तर तुम्ही थोडंसं त्यातील आपल्याला तीन ऑप्शन येतात, त्यातला कोणता भारी वाटतोय, मला थोडा हा भारी वाटतोय, कारण खालून थोडंसं डार्क ऑप्शन आहे, तर मी त्याला ॲड करतोय.
आणि आता आपण गणपतीचा फोटो घेणार आहे. तर इथं गणेश म्हणून सर्च केलेला आहे. तर आपल्याला गणपतीचा HD photo घ्यायचा आहे. तर प्रिंटरेस्टवरती गणपतीचे खूप सारे फोटोज आहेत, तर त्यापैकी आपल्याला एक फोटो घ्यायचा आहे. मला हा फोटो भारी वाटला, तर मी याला डाउनलोड करतो. डाउनलोड करण्यासाठी तिथं आपल्याला ओरिजिनल वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथून डाउनलोड करायचं आहे, जेणेकरून आपल्या इमेजची क्वालिटी लॉस होणार नाही आहे. आणि जर डायरेक्ट डाउनलोड केलं तर थोडी इमेज ब्लर येते, त्यासाठी आपल्याला प्रॉपर वेबसाईटवरनं ही करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. तर मी याचा आता पहिल्यांदा वॉटरमार्क आणि बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेतो आहे. तर AI system असल्यामुळं डायरेक्ट ऑटोमॅटिक होऊन जाते आणि बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी नुसतं वन क्लिकमध्ये बॅकग्राऊंड रिमूव्ह होऊन जाते. मित्रांनो, ओरिजिनल फोटोशॉप वापरा, जेणेकरून टाईम वाचतो आणि कामाला स्पीड येते, हँग वगैरे होत नाही. तर आता वरच्या साईडला आपल्याला वक्रतुंड महाकाय ही PNG घ्यायची आपल्याला. ही मी डाउनलोड करतो इथून आणि इथून डाउनलोड करून आपल्याला वरती टाकायचे. तर ह्याला एकदा कटिंग वगैरे करून घेतो. ओके. आणि एक गणपतीच्या तिथं खालच्या साईडला आपल्याला एक फ्लॉवर पाहिजेत, मग त्यासाठी एखादा फ्लॉवर बघूया. मित्रांनो, इथे तुम्हाला खूप सारे फोटोज वगैरे बघायला भेटतील, काही अडचण येणार नाही आहे. खूप म्हणजे खूप व्हरायटीज आहेत. आता मला ही एक इमेज आवडली, हे फुल आहे आणि गणपतीचं फेवरेट पण आहे, त्यामुळे आपण हीच घेणार आहे. पण आता हे डाउनलोड करायला आपल्याला ओरिजिनल डाउनलोड करायचं आहे. PNG tree वेबसाईटवर फ्रीमध्ये भेटलेलं आहे मला, तर मी ती डाउनलोड केलं आहे. डेली दिवसातून 1 ते 2 PNG ट्रीवरून आपण PNG download करू शकतो. ओके, तर डाउनलोड होत आहे फाईल. डाउनलोड करून डायरेक्ट इथं फाईल ॲड करतो आहे. तर ही आपली PNG image आहे. ओके, तर हिला इथं ॲड करून घेऊया. पासवर्ड हा मित्रांनो 4 स्टेपमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओत बोलून पासवर्ड सांगितलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर अशा प्रकारे आपण इथे ॲड करणार आहे. गणपतीचा फोटो थोडासा लहान करून आपल्याला वरती वक्रतुंड महाकाय ती टाकायचं आहे. तर त्यासाठी मी ॲडजस्टमेंट करतोय, पहिल्यांदा प्रॉपर ॲडजस्टमेंट करायचे. आणि मित्रांनो, पहिला पासवर्ड आहे 99. तर आपला पासवर्ड हा 4 स्टेपमध्ये असणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला पासवर्ड दिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर काय अडचण येत असेल तर खाली माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तर त्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय जरूर देईन. तर पहिल्यांदा मी वरचं गणपतीचं घालवतो आहे आणि आपल्याला फक्त यातला हे नावच पाहिजे आहे. तर मी डायरेक्ट रिमूव्ह बॅकग्राऊंड करून डायरेक्ट AI tool आहे फोटोशॉपचा, तर याचे दोन असे कटिंग करत आहे. हे जे व्हाईट व्हाईट नॉर्मल राहिलेलं आहे ते सिलेक्शन टूलने सिलेक्शन करून पूर्ण आपण ब्लॅक ठेवणार आहे.
ओके, सिलेक्शन टूल घेतलेला आहे. सिलेक्शन टूलने इथून डायरेक्ट थोडं थोडं जे जे व्हाईट आहे ते मी डिलीट करतोय. ओके मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला कमेंट पण करा. मित्रांनो, पासवर्ड हा आपला 4 स्टेपमध्ये असणार आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये पासवर्ड हा बोलून सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला समजेल. तर अशा प्रकारे हे रिमूव्ह झालेलं आहे बॅकग्राऊंड. त्याला मी ॲडजस्टमेंट करून घेतोय. 2 लेअर करतोय दोन्हीच्या आणि दोन्हीच्या 2 लेअर करून सेपरेट करून घेतोय. तर मित्रांनो, आपण म्हणजे आपल्या डिझाईनमध्ये कोणकोणते मटेरियल वापरलं आहे ते सगळं पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजून जाईल. प्रत्येक गोष्ट ना गोष्ट मी फोटोशॉपमध्ये जे जे चेंजेस केले, जे जे ॲड केले ते पूर्ण डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला जेणेकरून समजेल की बाबा आपण मटेरियल कुठून घेतो, डाटा कुठून ॲड करतो, तर याचं पूर्ण माहिती दिलेली आहे. ओके, तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजून जाईल. आता मी वरती ह्याला ॲडजस्ट करतोय. ॲडजस्ट केल्यानंतर याचा आपल्याला आता कलर चेंज करावा लागेल, कारण हा ब्लॅक एवढा प्रॉपर दिसत नाही कलर आहे, त्यासाठी कलर चेंज करायला लागेल आपल्याला. गणपतीचा थोडासा फोटो खाली घेतोय, हे पण खाली घेतोय. आणि तर डिझाईन करत असताना आपल्याला आता याच्यामध्ये आपण याला स्ट्रोक देऊया. ब्लॅक स्ट्रोक दिलेला आहे. एखादा इफेक्ट वगैरे बसतोय का बघू कसं दिसतंय. ओके, तर हा रेड आणि व्हाईट भारी दिसतंय, पण स्ट्रोक जरा जास्त झाला आहे, थोडासा कमी करूया. आणि फॉन्टचा कलर जरा चेंज करावा असं लागतंय, थोडा येलो ऑरेंज करून बघूया. उठून दिसत नाही आहे, येलो जरी केलं तरी उठून दिसत नाही आहे, त्यासाठी येलो प्रॉपर दिसतच नाही आहे. येलो नको, त्यापेक्षा आपण व्हाईट स्ट्रोक देऊया त्याला आणि ड्रॉप शॅडो.
आता जरा प्रॉपर दिसायला लागले, जेणेकरून नाव आपल्याला हायलाईट दिसते. आणि इथेही वरती नाव तसंच टाकणार आहे आपण, त्याची इफेक्ट कॉपी पेस्ट केलेला आहे मी इथं. ओके, त्याला दोन्हीला सेंटर करतो अलाइनमेंट. ओके, तर मित्रांनो आता वरचा आपला पूर्ण काम झालेलं आहे. आता आपल्याला खाली नाव, आडनाव आणि एक शेप ॲड करायचा आहे. तर शेप ॲड करण्यासाठी आपण जो PNG download केला होता तर त्याला मी इथं ॲड करतोय. डाउनलोडमधून डायरेक्ट ड्रॅग अँड ड्रॉप करतोय. तर हा शेप घेतला होता आपण, पूर्ण ओरिजिनल आपला PNG आहे, त्यामुळे क्वालिटीत कोणती कॉम्प्रोमाइज नाही आहे. तर याला थोडंसं आपण साईज याची इन्क्रीज करूया आणि याच्यात आता नाव ॲड करायचं आहे. तर वरती नाव एक फॉन्ट टेक्स्ट घेतला आहे मी आणि त्यात नुसतं चेंज केलेत. तर हा इन्फिनिटी फॉन्ट आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये डायरेक्टली मी चेंजेस केलेत. तर फॉन्ट तुम्हाला तुमचे तुम्ही डाउनलोड करायचे आहेत, फॉन्ट दिले जाणार नाहीत मित्रांनो, कारण ते पेड फॉन्ट आहेत. तुम्ही पेड फॉन्ट विकत घेऊ शकता. इन्फिनिटी फॉन्ट आहेत, तुम्हाला इंस्टाग्रामवरती वगैरे सर्च केलं तर इन्फिनिटी फॉन्ट म्हणून तर तुम्हाला ते मिळून जातील. तर आता मी फॉन्ट हे झालेलं आहे, आपलं फ्रंट पेज झालेलं आहे मित्रांनो. आपल्याला आता सेकंड पेज करायचं आहे. पहिल्यांदा आपण नवरदेवाचा फोटो घेतला, त्याच्यानंतर हा टेक्स्ट इफेक्ट घेतला आहे, तिथून रेडियंट लेअर त्यात ॲड केलेली आहे आणि आता तिथं आपल्याला नाव टाकायचे. तर नाव टाकण्यासाठी मी इकडून टेक्स्ट कॉपी करतो आणि डायरेक्ट पेस्ट करतो आहे. तर नाव टाकलेलं आहे, आता वरती चिरंजीव टाकायचे, वरती आपल्याला चिरंजीव आणि खाली माहिती टाकायची. तर मी टाकतो लगेच, ॲड करून घेतो माहिती. तर इथून मी डाटा कॉपी पेस्ट केलेला आहे. ओके, तर मित्रांनो आता ही आपण जे मॅटर घेतलेला आहे तर तो मॅटर व्हाईट कलरमध्ये आहे, तर तो कलर तिथं कोणता ॲडजस्ट होईल, तर मी कलर हा तिथला डिझाईनमधलाच एक पिक करणार आहे, जेणेकरून आपल्या डिझाईनला शोभेल असा. ओके, हा कलर घेतलेला आहे, मस्त दिसतोय आणि कलर सूट होतोय बॅकग्राऊंडला. तर हे आता खालची लेअर वरती घेतोय आणि वरती चिरंजीव नाव टाकतोय, कॉपी पेस्ट केले. ओके, चिरंजीव. तर मित्रांनो आता प्रॉपर दिसायला लागलेलं आहे, मस्त दिसतंय एकदम डिझाईन. आता खालच्या साईडला थोडासा पेस राहतोय, तर तिथं एखादं ऑर्नामेंटल वगैरे ॲड करावं म्हणतोय, तिथे एखादी डिझाईन वगैरे टाकतो खाली.
एक माझ्या PSD आहे, त्याच्यात मी कॉपी करून पेस्ट करतोय, तिथं पेस्ट केली ते तर अशा प्रकारचे आहे. तर मित्रांनो, इथून पुढे ना आपले फोटोशॉप टू Filmora तर या दोन्हीच्या कॉम्बोमध्ये आपले व्हिडिओ येणार आहेत. आता वेडिंग सीझन चालू होणार आहे, त्यामुळं प्रॉपर आपले व्हिडिओ वगैरे येतील. तर दुसरा घ्या 76. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओमध्ये पासवर्ड आपला 4 स्टेपमध्ये असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही आहे. कृपया कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका. आता आपण सेकंड बनवत आहे. आय अशी कॉपी केलेली आहे लेअरची आणि नाव चेंज केलं आहे, फक्त फॉन्ट चेंज करून इथं नवरीचा मॅटर टाकलेला आहे. सेम आता आपण याच्यानंतर हा झाला नवरदेव नवरी झाला. आता यांच्यानंतर शुभविवाह. शुभविवाहासाठी काय केलं मित्रांनो, सेम टू सेम फॉन्ट घेतलेला आहे, आपला शेप घेतलेला आहे, शेपमध्ये ॲड केलेला आहे. वरती आपण नवरा नवरीचा फोटो घेतलेला आहे. त्याच्यानंतर खाली हा शेप घेतला. शेप घेतल्यानंतर थोडासा शेप बारीक केला आहे आणि याची सारीची जे रिबन टाईप आहे तर त्याला मी मोठं स्ट्रेच केलं आहे, जेणेकरून पूर्ण आपल्याला फक्त त्यात शुभविवाह टाकायचा आहे आणि खाली जास्त बाकीचं मॅटर टाकायचं आहे. तर यांचा शुभविवाह ही आहे. इथं जरा फॉन्ट वेगळा आहे, जेणेकरून चेंज करणार आहे आपण त्यात. शुभविवाह थोडं लहान केलं आहे आणि आपल्याला याचा कलर बदलायचा आहे. आता ही येलोवरती येलो प्रॉपर दिसत नाही आहे. शुभविवाह सोहळा, तर येलोसाठी रेड घ्यावा, रेड किंवा कुठला तरी एखादा सूट कलर होतोय तो बघूया. ओके, रेड होतोय पण जरा जास्ती हायलाईट होतोय यांचा. इथून आपल्याला आता यांचा आणि शुभविवाह हे व्हाईटमध्ये आहेत, तर याचा पण कलर चेंज करायचा आहे. याच्यासाठी मी थोडासा इथलाच कलर पिक करतोय. शुभविवाह थोडासा कलर ओव्हरले. ओके, गुलाबी पिंक मेजेंटा एक नंबर दिसतोय. इथून थोडीशी ॲडजस्टमेंट करूया याची, जेणेकरून ओके. आउटर ग्लो एक ड्रॉप शॅडो नॉर्मल इथलीच कुठली तरी घेऊ. येलो ऑरेंज एक नंबर दिसते, ऑरेंज बॅग येलो एक नंबर दिसते. आणि खाली आपली ही ते डिझाईन आणि एक आपण PNG टाकलेली आहे. त्याच्यानंतर शुभविवाहाचं तर आपला प्रॉपर झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण हळदीचं बनवणार आहे. हळदीचं बनवण्यासाठी पण सेम शेप घेतलेला आहे. एक मीटर शेप ॲड करतोय मी. ओके, खालच्या लेअरमधून आपल्याला शेप कॉपी करायचा आहे वरती. ओके, याला बंद करतोय आणि आता प्रॉपर मोठं करतोय, जेणेकरून आपल्याला तर आपण आता याची अलाइनमेंट करत आहे. तर पूर्ण मॅटर हा इन्फिनिटी आणि गुगल फॉन्ट नाही. जर एखाद्याने व्हॉट्सअपवरती आपल्याला जर डायरेक्ट मॅटर पाठवलं तर नुसतं आपल्याला कॉपी पेस्ट करायचं काम आहे. पूर्ण व्हिडिओ जेवढे फॉन्ट वापरले ते गुगल फॉन्ट आहे आणि इन्फिनिटी फॉन्ट आहे, त्यामुळे तुम्हाला श्रीलिपीचे वगैरे फॉन्ट वापरले नाहीत, जेणेकरून श्रीलिपीला कन्व्हर्टर वगैरे करावं लागतं. तर आपल्याला करायची गरज नाही, डायरेक्ट गुगल फॉन्ट आहेत, कॉपी पेस्ट करायचं काम आहे. तर मित्रांनो, आपली जी PSD file आहे प्रॉपर PSD file आहे, प्रत्येक ह्याचा ग्रुप आहे. डायरेक्ट तुम्हाला ग्रुप सिलेक्शन करायचं आहे आणि PNG करून डायरेक्ट फिल्मोरा ॲपमध्ये हे करायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपलं ही हळदीत झालं. आता विवाहस्थळ, विवाहस्थळाला सेम मॅटर आहे असं आहे, शेप घेतोय. त्याच्यानंतर आपला हा विवाहस्थळचा जो टेक्स्ट आहे त्याला ग्रेडियंट देतोय, colour overlay, copy paste effect केला आहे, थोडंसं खाली घेतो. आता ते नाव थोडं येलोमध्ये असल्यामुळे दिसत नाही आहे, त्याला आपल्याला त्याचा कलर चेंज करायचा आहे. कलर चेंज करण्यासाठी थोडासा ड्रॉप शॅडो देऊन बघतो. ड्रॉप शॅडो दिल्यामुळे थोडासा कलर हे होतो आहे, इथलाच कलर घेतो एकदम. हां, ओके. आणि ही शिरसी आहे तर आपण तसंच कलर देऊन चेंज करून घेऊया. Copy paste, okay. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं विवाहस्थळ झालेलं आहे. विवाहस्थळ नंतर आता निमंत्रक, निमंत्रकलाही सेम ही घेणार आहे. बाकी शेप कॉपी करून वरती घेतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला पासवर्ड मिळेल. कृपया मेसेज करू नका, काही अडचण आली तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली आहे, तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता. तर आपला आता हा शेवट निमंत्रक राहिलेला आहे, तेवढा आपण ॲडजस्टमेंट करणार आहे. आणि नेक्स्ट आहे आता 34. तर आपला पासवर्ड हा 4 स्टेपमध्ये असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ तुम्हाला पासवर्ड मिळून जाईल. अशा प्रकारे आपलं निमंत्रक हे पण झालेलं आहे. आणि ज्यांना कुणाला साखरपुड्याचं असेल ॲड करायचं असेल तर त्याच्यासाठी पण आपण वरती साखरपुड्याचा एक लेअर ठेवलेली आहे, एक ग्रुप आहे आपला. फिल्मोरा ओपन करायचं आहे. फिल्मोरामध्ये काय करायचं मित्रांनो, आपल्याला आता ज्यावेळेस तुम्ही फाईल डाउनलोड करता तर त्यावेळेस तुमच्याकडे अशी फाईल येईल. ही आपली PSD असेल, याच्यात PNG आणि ही फिल्मोराची फाईल आहे. तर ते फिल्मोराची फाईल डबल क्लिक करून तिला आपण ओपन करणार आहे. तर फिल्मोरा ज्यावेळेस ओपन करतात त्यावेळेस आपल्याला हे असं दिसेल की लोकेशन प्रॉपर नाही म्हणत आहे. मग लोकेशनसाठी आपल्याला काय करायचं आहे, आपला आता जिथं फोल्डर आहे, समजा मी डेस्कटॉपवरती घेतला आहे, तुमच्या डाउनलोडमध्ये असेल तर ती डाउनलोड फोल्डरमध्ये जायचं आहे. इथून आपल्याला PNG copy करायची आहे, तर PNGचा फोल्डर जायचं आहे. इथून डायरेक्ट असं त्याचं लोकेशन कॉपी करायचं आहे, फिल्मोरामध्ये यायचं आहे आणि वरती पेस्ट करायचं आहे.
आणि आता आपण स्टार्टिंगला BG select केलं तर तिथं BG select करायचं. आता एक नंबरचं फ्लॉवर आहे, तिला फ्लॉवरला सिलेक्ट करतोय, इथे येतोय डाटामध्ये ओके आणि ओके करून अशा प्रकारे मित्रांनो डायरेक्टली ॲड होऊन जाईल. फक्त ओके करायचं आहे, सगळ्या लेअर येतील. आता लेअर आल्यानंतर काय करायचं आहे हे बघू शकता तुम्ही. आपली ही PS आपली फिल्मोराची प्रोजेक्ट फाईल आहे, याच्यात आपण ॲडजस्टमेंट केलेली आहे, पूर्ण डाटा आहे. तुम्हाला डायरेक्टली लिंक याच्या डिस्क्रिप्शनमध्ये असेल, तिथून तुम्ही डाउनलोड करा. पहिल्यांदा व्हिडिओ रेंडर करतो. व्हिडिओ तर मित्रांनो तुम्ही बघितला असेल, कसं झाला हा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर इथून पुढे आपलेही प्रोजेक्ट फाईल येणार आहेत फिल्मोरा आणि फोटोशॉप या दोन्ही सॉफ्टवेअरमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मोबाईल युजर्ससाठी सुद्धा आपण हे प्रोजेक्ट फाईल देणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आणि शेवट आहे 34.